नमस्कार मंडळी, आपले सण आणि उत्सव या उपक्रमात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, आजपासनं दिवाळीच्या मुख्य चार दिवसांना सुरुवात झाली आहे बरं का. आजचा दिवस हा नरक चतुर्दशीचा दिवस मानला जातो. अश्विन वद्य चतुर्दशीला नरक चतुर्दशी असं म्हटलं जातं. नरकासूर नावाच्या राक्षसाचा आजच्या दिवशी वध झाला असं मानलं जातं. आसुरी प्रवृत्तींवरती विजय मिळवण्याचा हा पवित्र दिवस आहे असं सुद्धा मानण्यात येतं बरं का. श्रीकृष्णाने नरकासुराचा वध ब्राह्ममुहूर्ताच्या सुमारास किंवा पहाटे चंद्रोदयाच्या सुमारास केला, त्याच्यामुळे आजच्या दिवशी चंद्रोदयाच्या वेळेला अभ्यंग स्नान करण्याची परंपरा आपल्याकडे जोपासली गेलेली आहे. पण मंडळी, हे अभ्यंग स्नान म्हणजे नक्की काय? आपल्या संस्कृतीमध्ये स्वच्छतेचं महत्त्व आपल्या पूर्वसुरींनी जाणलेलं होतं आणि ही स्वच्छता केवळ शरीराची नाही तर मनाची सुद्धा स्वच्छता आहे. मनाची स्वच्छता म्हणजे काय? दिवाळीच्या दिवसामध्ये आपण कौटुंबिक आणि सामाजिक आनंदाची देवाणघेवाण किंवा उधळण करतच असतो आणि त्यायोगे एकमेकांबद्दल मनामध्ये जर का काही किल्मिष असेल, राग असेल, दुरावा असेल तर तो नष्ट करण्याचा सुद्धा प्रयत्न केला जातो किंवा करावा अशी अपेक्षा असते. हीच मनाची स्वच्छता. आणि शरीराची स्वच्छता म्हणजे आपल्याला या दिवाळीच्या दिवसांमध्ये चंदन उट उटणं लावून अभ्यंग स्नान केलं जावं असं आपली परंपरा आपल्याला सांगते. म्हणजे मानसिक स्वच्छता सुद्धा आणि शारीरिक स्वच्छता सुद्धा. मानसिक स्वच्छता काय शिकायची आहे की नरकासुराचा वध म्हणजे राक्षसी वृत्तीचा वध. ती राक्षसी वृत्ती आपल्या मनामध्ये यायला नको आणि आपलं शरीर सुद्धा अतिशय निरोगी आणि स्वच्छ पाहिजे म्हणून अभ्यंग स्नान. असं अभ्यंग स्नान आजच्या दिवशी पहाटे अगदी व्यवस्थित पद्धतीने केलं जातं. म्हणजे घरातली जी स्त्री असते किंवा आई असते ती सुवासिक तेल लावलं जातं, चंदन उटणं यांचा लेप लावला जातो आणि अभ्यंग स्नान केलं जातं. आणि मंडळी, हे स्नान झाल्यानंतर घरातल्या देवांना तर नमस्कार केला जातोच, पण नवीन कपडे परिधान करून देवळामध्ये जाऊन देवाचं दर्शन घेण्याची सुद्धा रीत आहे बरं का.
देवाचं दर्शन घेऊन आल्यानंतर कुटुंबातल्या सगळ्या व्यक्तींनी एकत्र यायचं असतं आणि घरातल्या गृहिणींनी जे अगदी कष्टपूर्वक निरनिराळे फराळाचे जिन्नस बनवलेले असतात त्याच्यावर अगदी ताव मारायचा असतो. आणि असा साग्र संगीत फराळाचा समाचार घेतल्यानंतर मग सकाळी काही वेळेला फटाके उडवले जातात, नाहीतर संध्याकाळी दीपोत्सव साजरा करताना फटाक्यांची आतषबाजी केली जाते. वेगवेगळ्या प्रकारचे फटाके उडवले जातात आणि आपण अतिशय आनंदामध्ये आजचा हा जो दिवस आहे तो साजरा करतो मंडळी. आता हा नरकासूर कोण होता त्याबद्दलचा प्रसंग किंवा त्याबद्दलची जी घटना आहे ती अशी सांगितली जाते की कामपूर देशातील प्राग ज्योतिषपूर नावाचं जे ठिकाण होतं, म्हणजे आत्ताच्या काळात बोलायचं झालं तर आसामकडचा भाग मंडळी, त्या ठिकाणी हा नरकासूर राहत होता. तो राजा होता आणि त्यांनी विष्णूला प्रसन्न करून वैष्णवास्त्र जे आहे ते मिळवलेलं होतं. तिन्ही लोकांवरती आपण राज्य करावं ही त्याची अतिशय घोर महत्वाकांक्षा होती आणि ती महत्वाकांक्षा पूर्ण करण्यासाठी तो अतिशय उन्मत्त झालेला होता. त्याचा उन्मत्तपणा इतका टोकाला गेलेला होता मंडळी की वीस हजार कुमारिका राजकन्या त्यांनी पळवून आणून त्यांचा नारीमेध यज्ञ करण्याचा संकल्प केला होता आणि त्यानुसार त्यांनी सोळा हजार एकशे आठ कुमारिकांना कैदी बनवलेलं होतं, डांबून ठेवलेलं होतं. त्याच्यामुळे संपूर्ण लोक त्रस्त झालेली होती, त्याला घाबरलेली होती. या कुमारिकांची सुटका कशी करायची या चिंतेमध्ये सगळे लोक होते. अशा वेळेला त्यांनी श्रीकृष्णाकडे मदतीची याचना केली आणि मग श्रीकृष्णाने आपली पत्नी सत्यभामा हिला घेऊन त्या नरकासुरावरती स्वारी केली, नरकासुराचा वध केला. पण ते करताना मरण्याच्या आधी नरकासुराने श्रीकृष्णाकडे एक मागणं मागितलं. काय होतं मंडळी ते मागणं? ते मागणं असं होतं की आजच्या दिवशी सूर्योदयाच्या आधी जो स्नान करेल, अभ्यंग स्नान करेल, त्याला नरकयातना भोगायला लागू नयेत. श्रीकृष्णाने त्याला तथास्तु असा वर दिला आणि मग त्याचा वध केला नरकासुराचा. आणि ही पार्श्वभूमी किंवा ही गोष्ट, हा प्रसंग या नरक चतुर्दशीच्या अनुषंगाने सांगितला जातो.
काही ठिकाणी आणि मग त्याचा वध केल्यानंतर त्या सोळा हजार एकशे आठ ज्या कुमारिका होत्या त्यांना समाजामध्ये मानाचं योग्य स्थान दिलं जावं म्हणून श्रीकृष्णाने त्यांच्याशी विवाह केला. तर काही ठिकाणी अशी नोंद केलेली आढळते की नरकासुराचा वध केल्यानंतर त्या राजकन्यांची, त्या कुमारिकांची सुटका केल्यानंतर यादव कुळामधले जे अतिशय ज्याला आपण म्हणतो योग्य अशी स्थळ होती मुलांची, अशा योग्य उपवर तरुण मुलांबरोबर या कुमारिकांचा विवाह श्रीकृष्णाने लावून दिला. नंतर त्या सगळ्या राजकन्या, त्या सगळ्या मुली सुखाने नांदायला लागल्या. या कथेचा शेवट कोणताही जरी असला ना तरी त्याचा मतितार्थ लक्षात ठेवला पाहिजे मंडळी. मतितार्थ असा आहे की आसुरी वृत्ती, वाईट वृत्तीचं निर्दालन करणं ही त्याच्या पाठीमागची मुख्य भूमिका आहे जी श्रीकृष्णाने बजावली. ती तुम्ही आम्ही सुद्धा लक्षात ठेवून त्याच्याद्वारे आपल्या जीवनामध्ये आचरण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. अभ्यंग स्नान ज्या वेळेला मंडळी केलं जातं ना त्यावेळेला कारंट नावाचे कडू फळ आहे ते पायाखाली चिरडलं जातं. त्याला नरकासुराचं प्रतीक मानलेलं आहे. ते फळ फोडलं म्हणजे नरकासुराचाच प्रतिकात्मक वध केला असं मानलं जातं. तर काही ठिकाणी अभ्यंग स्नानाच्या वेळेला मध्ये एक ओलत औक्षण करण्याची सुद्धा पद्धत आहे मंडळी. थोडक्यात काय, आजचा जो हा दिवस आहे तो दिवस आपल्या मानसिक अभ्यंग स्नान आणि शारीरिक अभ्यंग स्नानासाठी महत्त्वाचा आहे. आपलं शरीर आणि मन हे अतिशय सतेज गोष्टींनीच भारलं गेलेलं पाहिजे आणि त्यानुसार आपलं आचरण झालं पाहिजे. हाच संदेश आजचा जो दिवस आहे तो आपल्याला देत असतो. आणि सगळीकडे आपल्याला रोषणाई तर दिसतच आहे. फराळावरती आजच्या दिवसापासनं ताव मारायला सुरुवात सुद्धा झालेली आहे. किती किती फराळाचे पदार्थ गृहिणींनी बनवलेले असतात. मग चिवडा असेल, लाडू असेल, करंजी असेल, शेव असेल, शंकरपाळे असतील, कडबोळी असेल, अनारसे असेल, कितीतरी पदार्थ गृहिणींनी बनवलेले असतात आणि चार दिवसामध्ये हे पदार्थ यथेच्छपणे खाल्ले जातात, त्याच्यावरती ताव मारला जातो मंडळी. तर असा हा दिवाळीचा चार दिवसातला जो पहिला मुख्य दिवस आहे त्याची माहिती आत्ता आपण थोडक्यात बघितली मंडळी.
आपला आजचा हा भाग इथेच संपलेला आहे. तुम्हाला जर का हा भाग आवडला असेल तर ह्या भागाला लाईक करा, ह्या भागाला शेअर करा आणि Ashwini Sathe नावाचं जे यूट्यूब चॅनल आहे त्याला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळत जाईल. धन्यवाद मंडळी.